पंढरपूर येथे धनगर समाजाची राज्यव्यापी बैठक जी आहे ते प्रमुख कार्यकर्ते, माजी आमदार, खासदार यांची बैठक आज पार पडली. या बैठकीमध्ये धनगर समाजाचा एस टीचा प्रश्न जो आहे त्याच्याकडे या सरकारनं अतिशय अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. इनफॅक्ट ह्या सरकारनं आम्हाला फसवलेलं आहे अशी भावना आजच्या बैठकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्याकडून व्यक्त करण्यात आली. पन्नास दिवसाचा अल्टिमेटम दिला, त्यावेळी सरकारने काही केलं नाही. बैठकीत आश्वासन दिलं, त्याचं काही झालं नाही. म्हणजे नुसतं या धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम जो आहे तो आतापर्यंत या सरकारने केलेला आहे. त्यामुळं आता मात्र आता या सरकारच्या विरुद्ध दोन हात केल्याशिवाय आमचं हक्काचं एस टीचं आरक्षण जे आहे ते या ठिकाणी मिळणार नाही अशी भावना सगळ्यांची झाली. त्यामुळं आजच्या बैठकीत आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत पंचवीस डिसेंबरला रात्री बारा वाजेपर्यंत या सरकारनं धनगर समाजाला एस टीचं सर्टिफिकेट जे आहे, धनगर आणि धनगड एकच आहे असं म्हणून पंचवीस जानेवारीच्या रात्री बारा वाजेपर्यंत हे सर्टिफिकेट जे आहे ते स सरकार आम्हाला द्यावं हा अल्टिमेटम आम्ही सरकारला देत आहे. आणि जर ते दिलं नाही तर मग मात्र या सरकारला घरचा रस्ता दाखवण्याची तयारी जी आहे ती या धनगर समाजानं करण्याचा निर्धारसुद्धा या आजच्या बैठकीत झालेला आहे. याची पूर्ण तयारी करण्यासाठी म्हणून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी, त्याची व्याप्ती करण्यासाठी पंधरा तारखेला पुण्यामध्ये एक आणखी एक व्यापक बैठक या ठिकाणी होणार. त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला समन्वयक नेमून त्या त्या आंदोलनाची जबाबदारी जी आहे त्या त्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्यावर सोपवली जाईल, तालुक्यापर्यंत सोपवली जाईल. अशा प्रकारे हे राज्यात पूर्ण राज्यव्यापी आंदोलन जे आहे ते वा आंदोलन जे आहे ते फार मोठं एक उग्र असं आंदोलन जे आहे ते धनगर समाज करण्याच्या मनस्थितीत आहे.
संपूर्ण महाराष्ट्र पेटवला जाईल.
संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो या आंदोलन, एकीकडे मराठ्यांचं आंदोलन, दुसरीकडे ओबीसीचं आंदोलन, आता मरा आता धनगरांचं आंदोलन, हा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र धगधगता झालेला महाराष्ट्र दिसेल. कारण धनगर समाज शांत आहे तेवढा शांत आहे, पण एकदा आता धनगर समाज पेटला की ते ते दुसऱ्या समोरच्याला पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सरकारनं आता आमचा आणखीन अंत न पाहता हा धनगर समाजाचा प्रश्न जो आहे तो त्यांनी ताबडतोब त्यांनी सोडवावा. पंचवीस तारखेचा अल्टिमेटम जो आहे तो आम्ही त्यांना दिलेला आहे, तोपर्यंत सरकारला मुदत आहे. जे काय करायचं त्यांनी करावं, कुठला आयोग नेमायचा आहे, कुठला आणखीन कमिटी नेमायची, जे काय करायचं त्यांनी करावं. फक्त आम्हाला आमची मागणी एवढीच आहे की तेवढं सर्टिफिकेट जे आहे एस टीचं जे आहे ते सर्टिफिकेट आम्हाला अंमलबजावणीचं सर्टिफिकेट आमच्या हातात मिळावं, एवढीच आमची अपेक्षा सरकारकडून आहे. नाहीतर या सरकारचं आहे चोवीसच्या निवडणुकीमध्ये काही खरं नाही आहे, त्यांना घरी जावंच लागेल.
पंचवीस जानेवारी नंतर पुढची दिशा नक्की काय असणार?
पंचवीस जानेवारीनंतर राज्यभर हा आंदोलनाचा भडका या धनगर समाजाचा उडालेला या महाराष्ट्र सरकारला पाहायला मिळेल. त्याची जबाबदारी जी आहे ती संपूर्ण जबाबदारी सरकारवरती आहे. कारण आमचाही आता अक्षरशः वाट बघण्याचा अंत झालेला आहे. किती वाट बघायची, किती आंदोलन, किती अपेक्षा, हे हे ही समिती, ती समिती, हे पन्नास दिवस, हे सगळं झालं ना आता काय, त्यामुळे कुणी ऐकायच्या मनस्थितीत नाही आहे. आणि म्हणून हा सरकारला आमचा अल्टिमेटम आहे. त्याच्या पंचवीस तारखेनंतर मात्र आम्ही एक दिवससुद्धा आम्ही थांबायला तयार नाही.
आम्हाला पंचवीस तारखेच्या आतमध्ये सर्टिफिकेट द्यावं आणि ते शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजितदादा पवारचं सरकार हे आम्हाला देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
म्हणजे अनेक अल्टिमेट दिले, पुन्हा तेच सरकार असणार. ठोस काही निर्णय आपला असं घेणार आहे का नाही भविष्यात?
तर ह्यावेळी आता कळेल ना, आता ह्यावेळी सगळे समाजात सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातून प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून आज निर्णय घेतलेला आहे. अहिल्यादेवीच्या प्रतिमेच्या समोर शपथ खाऊन आज या ठिकाणी आम्ही आज निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला सरकारला आता सुट्टी आमच्याकडून सुद्धा नाही म्हणजे नाही. आणि हे आंदोलन जे आहे हे आंदोलन केल्याशिवाय आता धनगर समाज स्वस्थ बसणार नाही. सर्टिफिकेट नाही तर मतदान सुद्धा नाही.
Thank you.
Jamkhed साहेब असतील, पांडुरंग वाघमोडे असतील.
आजूबाजूचे तुमच्या आमच्यासारख्या तिथं आले, आपला आपला भाऊ आता संकटात आहे, चला आपण याला वाचवायला जाऊ. आणि आपल्या तिकडे जाऊन जायच पडायचे. मग तो पार तिथे पाळला तिथं बाजूला करायचा. हे काय झालंय, या ताईंनी आता सांगितलं की त्या खंडाळ्याचा घाट आमच्या बांधवांना शिंदोबा धनगरांनी दाखवला. इंग्रजांनी प्रश्न विचारला. आपल्या समाजाचा प्रत्येक माणूस प्रचंड तज्ञ झालेला आहे, म्हणजे प्रबंध लिहायला बसले सगळे डॉक्टर होऊन जातील एवढा आता अभ्यास सगळ्यांचा झालेला आहे. मी याच्यावर फारसं बोलणार नाही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या ठिकाणी सर्व आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, सरपंच या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते आणि आज अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये झाला आहे. सर्व आमच्या धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते यांनी सर्वांनी मिळून उपोषण करते या सर्वांनी मिळून आज एक निर्णय घेतला आहे की पंचवीस जानेवारीचा अल्टिमेटम या सरकारला दिलेला आहे. पंचवीस तारखेच्या आत सरकारनं धनगर समाजाला एस टीचं अंमलबजावणीची सर्टिफिकेट द्यावं ही अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अतिशय तीव्र लढा उभा केला जाईल आणि तो सरकारला सोसणार नाही हे या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.